गुड मॉर्निंग मैत्रीण शुभ सकाळ सर्वांना आता वाजलेत मैत्रीण आठ वाजलेत आणि माझी मी करायला घेतली आता छान पैकी मला आजचा दिवस छान जावं मैत्रीण जाव भरभराटीचा ही हीच ईश्वरचरणी प्रार्थना अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम जानकी वल्लभ अच्युत केशव कृष्ण दामोदर जानकी वल्लभ दत्तावतर श्रीविष्णु्रमा शिवशक्तीप श्री ब्रह्मस्वूपाय कराय स्वामी समर्था नमो नमस्ते दत्ताव नम शिवाय ओम नम शिवाय ओम नम शिवाय ओ शिवाय ॐ नमः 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 शिवाय ॐ नम शिििवाय ॐ नमः नम शिवाय ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय ॐ नमः शिििवाय ॐ ॐ शिवाय ॐ नमः शिवाय ॐ नम शििवाय ॐ ॐ ॐ ॐ नम शिवाय ॐ नम शिवाय हरि ओं नम शिवाय ॐ नम शिवाय हरि ओं नम शिवाय ॐ नम शिवाय ॐ नम शििवाय ॐ नम शिवाय हरि ओं नम शिवाय ॐ नमः शिवाय हरि नमः शिवाय ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय हरि नमः शिवाय ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय हरिओ नम नमः शिवाय शिव शंभू हे भोळ्या शंकर चला आता छानपैकी आरती घेऊत आपण गंध लावलाय देवाला वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर औटीशी दुराची कंटी झळके गळा शोभे माळ मुक्ता फळांची जय देव जय देव रत्नाखचित हरा तुझ गौरी कुमरा चंदनाची कुमकुम हिरे जडित मुकुट घागरी देव जय देव लंबोदर्पी तांबरपणीवर सरळ सोंड तुंडत्री नयना दास रामाचा वट सदर कष्टी पावा निर्माणी रक्षा सुरवर वंदना जय देव घाली लोटांगण मंदिन चरणी डोळ्यानं पाहिन रूप तुझे पूजा भावी वा तमेव माता चिता तमेव तमेव बंधू च तुम्ही तमेव विद्या दडम तमेव तमेव सर्व मम देव देव काय न वाचा मनसेंद्रियाना विद्यात्मना प्रकृती स्वभावे करो मी अद्यम सरसे